यड्राव फाटा येथे पंचगंगा जवाहरची ऊस वाहतूक रोखली. धनाजी चुडमुंगे, संभाजी निंबाळकर, वैभव कोळी यांना पोलिसांचा अटकाव. चालू वर्षाच्या गळीत हंगामाचा दर न जाहीर करता ऊस तोडी करून ऊस वाहतूक करणारी वाहने थांबवून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सहभागी असणारे आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, वैभव कोळी यांना शहापूर पोलिसांनी यड्राव फाटा येथून ताब्यात घेत अटकाव केला. त्यानंतर पोलीस ठाण्यात नेत त्यांना समज दिला. तर पंचगंगा साखर कारखाना प्रशासनातील अधिकाऱ्यांना बोलावून त्यांनाही शेतकऱ्यांच्या भावना सांगून ऊसतोडी व वाहतूक बंद करण्याचं आवाहन केल्यानंतर रात्री उशिरा आंदोलनकर्ते यांना सोडून देण्यात आलं.
यड्राव तालुका शिरोळ येथील फाट्यावर रात्री 10:30 वाजता शिरोळ, दत्तवाड, दानोळी, यड्राव, टाकळीवाडीसह शिरोळ तालुक्यातील आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते व तरुण शेतकऱ्यांनी पंचगंगा व जवाहर साखर कारखान्याची होणारी 25 ते 30 ट्रॅक्टरांची ऊस वाहतूक रोखून धरली व ट्रॅक्टरमधील हवा सोडून देण्यात आल्या. यावेळी पोलिसांनी अटकाव करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आंदोलक व पोलिसांच्या मध्ये शाब्दिक चकमक उडाली. या आंदोलनामुळे सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या आंदोलनातील सहभागी कार्यकर्त्यांना पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणल्यानंतर अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दर न जाहीर करता हे कारखानदार ऊस तोडी व वाहतूक करीत आहेत. दर जाहीर झाल्याशिवाय तोडी व वाहतूक करता येत नाही असा शासनाचा GR दाखवला. यानंतर पोलिसांनी मध्यस्थीची भूमिका घेत पंचगंगा साखर कारखान्याच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना समज दिला व दर जाहीर झाल्यानंतरच ऊस तोडी व वाहतूक करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान प्राधान्याने दर जाहीर करून ऊसतोडी देणं बंधनकारक असताना ऊस दर जाहीर न करता कारखानदार मगरुरीने ऊसाची वाहतूक करीत आहेत. शिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार हे ऊसाला 3500 रुपये दर परवडतो असे सांगितले असताना देखील कोल्हापूर जिल्ह्यातील ऊसाला रिकव्हरी जादा असूनही शेतकऱ्यांना समाधानकारक दर मिळत नाही. त्यामुळे ऊसाला अधिक भाव मिळावा यासाठी आम्ही आंदोलन करीत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी चालू गळीत हंगामात दर जाहीर झाल्यानंतरच आपल्या ऊसास तोडी घ्याव्यात असं आवाहन आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते संभाजी निंबाळकर व वैभव कोळी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.